मेरा यार, मेरा यार, मेरा यार. वादा हुआ, मेरा यार मुस्कुराता हुआ, दिल लुभाता हुआ मेरा यार. Thank you like केल्याबद्दल. तुम्ही व्हिडिओ नाही बनला. ओ my God Sonal ताई, खरंच सॉरी, खरंच सॉरी, सॉरी. हो, I am sorry Sonal ताई, प्लीज मला माफ करा. काही की ना आज माझी खूप तब्येत बिघडली होती ताई, प्लीज. मी आहे ना आज तुम्ही बघितला, मी एक पण व्हिडिओ नाही सोडला. मी व्हिडिओ किती वाजता सोडले ताई? 5 वाजता व्हिडिओ सोडलेत मी. कारण की ना माझ्यावर खूप म्हणजे मला ना सुधारणाच नव्हतं एक, माझे खूप हातपाय ठणकू लागले होते बरं का, त्याच्यामुळं आता सॉरी सॉरी सॉरी. उद्या टाकते ताई, उद्या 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 नक्की. ताई काय केसाचा व्हिडिओ हो ना, तेच ना, उद्या नक्की टाकते ताई, उद्या नक्की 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 टाकते बस का. मी खूप वाट पाहिली हो ना, तेच ना. अहो ताई काय झालं माहिती आहे का, मला ध्यानातच नाही राहिलं बघा. म्हणजे आज ना मी दिवसभर झोपलेले होते ताई, का माहिती आहे का, कारण की माझं मला बॉडी पेन होत होता आज खूप, मला अचानकच ताई. म्हणजे मी काय केलं काल, मी थोडं काम केलं होतं, रेती मी उचलून टाकली, तरी पण मी रेती 50 टोपले टाकली माहिती आहे का, तुम्हाला काय सांगू. मग मला बॉडी पेन एवढा होऊ लागला होता, एवढा होऊ लागला होता, तर मी सांगूच शकत नाही तुम्हाला, एवढा म्हणजे एवढा पेन होऊ लागला होता. सॉरी ना ताई, सॉरी. मुस्कुराता हुआ ताई, काल मी किती मेसेज केले, रिप्लाय पण नाही दिला. हो सॉरी सॉरी. कमेंट झाले काय ऑफ? मुस्कुराता हुआ दिल लुभाता हुआ मेरा यार, मेरा यार, मेरा प्यार, मेरा प्यार. लाईक करा सगळ्यांनी एक एक, सगळ्यांनी एक एक लाईक करा म्हणून. ते बोल. हाय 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 सगळ्यांना हाय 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 हाय.
ताई, खूप छान दिसते बाज. Thank you ताई, thank you so much, धन्यवाद. आता गेला नाही, मला गरज नाही. मला काय गरज आहे क्लिप? माझे दात किती सुंदर आहेत. दाताला क्लिप कुठं लावतात, का लावतात? त्याचे जर दात बाहेर असले त्याचे. तुमचे दात बाहेर असलेत ना, तर तुम्ही नक्कीच लावा. तू नक्कीच लाव. हाय हाय हाय. दिल साडी दाखवा ना पूर्ण. हे काय अशी मुस्कुराता हुआ दिल लुभाता हुआ मेरा यार, मेरा यार, मेरा यार, मेरा यार, मुस्कुराता हुआ दिल लुभाता हुआ मेरा यार. पहिले गाणे खूप छान होते, मला लय आवडते पहिले जुने गाणे. स्पेशली किशोर कुमार, माय फेवरेट कलाकार, माय फेवरेट गायक. त्या टायमाचा किशोर कुमार माझे फेवरेट कलाकार, म्हणजे गायक. कलाकार पण होते ते आणि गायक पण होते, काही त्यांनी पिक्चर पण भरपूर केले. तर आणि ह्या काळात, ह्या आताच्या याच्यामध्ये अरिजित सिंग हा माझा फेवरेट फेवरेट सिंगर, म्हणजे गायक. मुस्कुराता हुआ दिल लुभाता हुआ मेरा यार, माय फेवरेट सिंगर. हां, माय फेवरेट सिंगर अरिजित सिंग. जेव्हा अरिजित सिंगचं पहिलं गाणं निघलं होतं का, ते सॉन्ग माझ्या अजून पण मोबाईलला माझ्या रिंगटॉंग आहे अजून पण. ते सॉन्ग आहे बघा, ते कोणतं सॉन्ग आहे? मुस मुस्कुरा सॉरी, मुस्कुराने की वजह तुम हो, हो गुनगुनाने की वजह तुम हो, जिया जाए ना जाए ना जाए ना मेरे पिया रे. हे माय फेवरेट सॉन्ग, म्हणजे माय फेवरेट सॉन्ग पण आहे. आणि हे सगळ्यात पहिलं अरिजित सिंगचं सॉन्ग आहे. माझ्या याला अजून पण ते सॉन्ग आहे, अजून पण. तरी 4, 5, 9, 10 वर्ष झाले असतील. हाय ताई, मी बोला ना, बोला ताई, बोला, काय बोलताय? आयडिया नका रे कोणी ताईला करणार काय, जाऊ दे कुठे काय कसे लोक होय. आणि 3 नंबरचा माझा सिंगर जो आहे फेवरेट, तो आहे बघा ते नाही का काय अल्ताफ, अल्ताफ काहीतरी नाव आहे बघा त्याच्यावर. पाकिस्तानी, पाकिस्तान नाही, पाकिस्तानचंच आहे ना तो अल्ताफ. ते गाणं म्हणा, ते सॉन्ग आहे बघा त्याच्यावर. तू इजाजत दे अगर तुझसे थोड़ा प्यार मैं कर लूं, जाने जा. हाँ, अल्ताफ राजा, हाँ. बैठ मेरे सामने खाली दिल खाली नजर भर लूं, जाने जा. हे एक माझा म्हणजे हे अल्ताफ राजा, हा हे एक माझ्या आहो ताई तू आनंद स्वामी आहे काय माहीत आहे कोण आहे काय माहीत, पण माया माया एवढं लक्षात नाव नाव नाही लक्षात. हा काहीतरी आहे ते अल्ता काहीतरी आहे त्यांचं नाव. आदना काय आदनान सामी काय, हां तेच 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 काय अल्ताफ आहे का आदनान सामी काय माहिती आहे, पण आहे. हो हो का? हां लाईक करा सगळ्यांनी एक एक. ताई जरा डान्स करून दाखवा. 100 लाईक झाल्याशिवाय नाही. 200 लाईक झाले तर मग मी डान्स करणार मस्तपैकी. माय फेवरेट सिंगर, अच्छा उदित उदित नारायण, ओके ओके ओके. हो ते पण छान आहेत, खूप छान छान गाणं बोललेत मस्त मस्त पैकी. पण म्हणजे ज्याच्या त्याचे हे ना, तर मला आत्ताच्या घडीला मला ह्या घडीला हे दोन अल्ताफ ते काय आदनान सामी आणि अजून कोण अरिजित सिंग फर्स्ट आहे. हे अरिजित सिंग. हा खूप जाडा होता तो आहे ना आता, म्हणजे त्याने खूप म्हणजे हे केलं ते आता पतला झाला एकदम. आणि पुराण्या जमान्याचा म्हणलं तर किशोर कुमार माय फेवरेट कलाकार, फेवरेट कलाकार, अजून ॲक्टर. आणि त्याने ॲक्टिंग पण खूप पिक्चरमध्ये म्हणजे पिक्चर पण केले त्यांनी. आणि कलाकार सिंगर तर ओ my God एक नंबर. हाय ताई, हाय हाय.
तू इजाजत. ताई साहेब नमस्कार, जेवण झालं का? हो दादा झालं. काय बोला ताई, तुम्ही खूप छान दिसता. Thank you फोद्र्या, कसा आहेस, बरा आहेस का? जेवण झालं का ताई? झालं झालं भाऊ, तुमचं झालं का? कसे आहेत तुम्ही? लाईक करा सगळ्यांनी. बघा 200 जण, 300 जण लाईव्हला आहेत, लाईक करत नाही तुम्ही. कशाबद्दल बरं तुम्ही का लाईक करीत नाही? मला याच्यामुळेच खूप राग येतो बाबा. लाईक केल्याने काही तुम्हाला पैसे वगैरे तुमचे जात नाहीत, समजलं ना? तुम्ही जर मला लाईक करता ना तर तुमचे पैसे वगैरे काही जात नाही, पण लाईक करा. जसं तुम्ही बघताय तुमचं कर्तव्य हे, जसं माझं कर्तव्य आहे की मी तुम्हाला तुमचं मनोरंजन करते. हां, माझ्याला वेळ काढून सही ना तुमचं मनोरंजन करते, करते का नाही? बरं त्यातली त्यात तुमचा पण thank you की तुम्ही पण तुमचा एक वेळ काढून सही ना लाईव्ह बघायला येतात, पण तुमचं पण एक कर्तव्य आहे की एक एक लाईक करा. लाईकला पैसे वगैरे काही लागत नाहीत, किंवा असं नाही तुमच्या अकाउंटमधून पैसे कटते ना, असं पण नाही. तर मग प्लीज लाईक करा ना यार, एक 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 एक. आज तर नजर नगर नको लागायला. किरण ताई, तुम्ही माझी नजर काढसान का नाही? नजर काढसान का नाही माझी? मुस्कुराता हुआ दिल लुभाता हुआ मेरा यार, मेरा यार, मेरा यार, मेरा यार, मुस्कुराता हुआ दिल लुभाता हुआ मेरा यार. हाय ताई, जेवण. हाय शुभांगी ताई, कशा आहात? जेवण झालं ताई? माझं झालं ताई, तुमचं झालं काय? अरे गमेला, हा तुम्ही लाईक करीत नाहीत काय नाही, मग माणसाला राग येतो ना रे. राग म्हणजे कसं आहे माहिती आहे का? हे बघा, मी इथं आपण येतो, थोडं बोलतो, दोन शब्द चांगले किंवा वांगले काही का होईना. काही लोक मला घाण बोलतात, काही चांगलं बोलतात, मी पण त्यांना शिव्या देते, ते पण मला शिव्या देतात का नाही? पण मग तुमचं लाईक करायचं एक हे काय कर्तव्य, लाईक करा, फुकट नका बघू, लाईक बघा, लाईक टाका, एक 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 लाईक टाका. अरे कमेंट ऑफ झाले काय? ए माझ्या अकाउंटला काहीतरी प्रॉब्लेम यायला लागलाय भावनो बहिणो, नुसतं माझं काय झालंय काय माहीत, नुसता प्रॉब्लेम म्हणजे हेच व्हायला लागले बघा.
नटले तुमच्यासाठी. बरं, मी काय करते, डबल येते हा, कारण की ना प्रॉब्लेम आहे आता. हे बघा, काय कमेंट ऑफ झालेत बघा. मी डबल येते हा भावना बहिणी, डबल या. Thank you like केल्याबद्दल, धन्यवाद धन्यवाद. मी डबल येते, तुम्ही डबल या.